मराठी आणि अमराठी वाद पेटला आहे. तो अधिक पेटत राहावा म्हणून अधूनमधून दुबे काहीतरी बडबड करतात किंवा स्वतः फडणीस हिंदीची सक्ती करणार अशा तऱ्हेची घोषणा करतात. हे कशासाठी चाललं आहे सगळं? हे चाललेलं आहे मराठीच्या प्रेमापोटी किंवा हे चाललेलं आहे हिंदीच्या प्रेमापोटी नाही. हे चाललेलं आहे फक्त मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी. या मुंबई महापालिकेचं बजेट आहे 50,000 कोटी रुपयांचं. 50,000 कोटी रुपयामध्ये फक्त 20% कमिशन धरलं तरी 10,000 कोटी रुपये होतात. आणि 10,000 कोटी रुपये कोणाच्या खिशात घालायचे, त्यासाठी काय काय करावं, त्यासाठी या उचापती चाललेल्या आहेत. फडणीस योग्य वेळी त्याच्यामध्ये काडी टाकतात, थोडंसं तेल ओततात आणि मग पुन्हा हा आरडाओरडा चालू होतो आहे. म्हणजे सर्वसामान्यांना फसवण्यासाठी काय काय युक्त्या केल्या जातात आणि या सगळ्यामध्ये फडणीस किती हुशार आहेत हे लक्षात येते. म्हणजे फडणीसांना कोणी बावळट समजू नका. त्यांनी काही चुकून हिंदीचा मुद्दा इथं आणलेला नाही किंवा ते अधूनमधून त्याला भर घालतात, ते चुकून करत नाहीत. ते प्रामाणिक नसले तरी अभ्यासू राजकारणी आहेत.
कुणाला कधी उचकायचं, कुणाला
कधी ठेचायचं, कुणाला कधी मदत करायची आणि कुणाचा मुद्दा उचलून धरायचा हे त्यांना उत्तम प्रकारे समजते. समाजात जेवढी जास्तीत जास्त फूट पडेल तेवढं राज्यकर्त्यांचं फावतं. आणि उत्तर भारतीयांची आणि हिंदी भाषिकांच्या पट्ट्यातली एकूणच मतं ती BJPच्या पदरात कशी पडतील त्यासाठी हे प्रयत्न आहेत.